मूर्तिजापूरमध्ये अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे अपंग व्यक्तीचं छोटं दुकान उद्ध्वस्त झालं आणि त्याचं आयुष्यच उघड्यावर आलं. गरिबांवरच कारवाई आणि श्रीमंतांवर मूकसंमती. नागरिकांनी प्रशासनाच्या निवडक वागणुकीवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. मूर्तिजापूरमध्ये सध्या सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेने आता मानवी संवेदनशीलतेला गालबोट लावलं आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली एका अपंग व्यक्तीचं छोटं दुकान तोडण्यात आलं, ज्यातून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबेडकर चौक, मंगळवार बाजार या परिसरात हातगाडीवाले, फेरीवाले यांच्यावर पोलीस आणि प्रशासनाने कारवाई केली. मात्र याचवेळी शहरातील मोठ्या व्यावसायिकांकडून झालेल्या अतिक्रमणाकडे डोळेझाक करण्यात आली आहे. अपंग व्यक्तीने आपल्या पोटासाठी थोडी जागा अडवली, पण त्याच्या व्यवसायावर प्रशासनाने कुठलीही दया न दाखवता फावड्याचा मारा केला. आता त्यांचं घर उपासमारीवर आलंय. दुसरीकडे बँका, बार, हॉटेल्स आणि मोठ्या व्यापाऱ्यांकडून झालेल्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे शहरात संतापाची लाट उसळली असून अनेकांनी सोशल मीडियावर तीव्र टीका केली आहे. ही मोहीम न्यायासाठी की फक्त कमजोरांवर दडपशाहीसाठी, असा सवाल नागरिक करत आहेत. प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेला आता चोख उत्तर देण्याची वेळ आली आहे.
रस्त्यावर जेवढे पण आहेत अतिक्रमण, त्यांनी लवकरात अतिक्रमण काढा आणि ही अतिक्रमण कारवाई रेग्युलर चालणार आहे. पुढचे पंधरा दिवस कंटिन्यू अतिक्रमणाची कारवाई सुरू होणार. तर हा या मी या मिसअंडरस्टँडिंगमध्ये काढले आणि परत लावून घेऊ, तर पूर्ण त्यांची कायमस्वरूपी त्यांची व्यवस्था त्यांनी त्यांच्या स्तरावर पाहिली.